प्रभूची स्तुती असो आजच्या सुंदरशा दिवसाबद्दल. आणखीन एक दिवस प्रभू परमेश्वराने तुमच्या आणि माझ्या आयुष्याशी जोडलेला आहे, त्याबद्दल सर्व गौरव प्रभू परमेश्वर असो. आजचा आपला विषय आहे आमेन हा शब्द आपण आज घेणार आहोत आणि त्यावरती मनन करणार आहोत. आमेन या शब्दाचे म्हणजे हा एक शब्द सामर्थ्यशाली शब्द, या सामर्थ्यशाली शब्दाचे आपण आज पाच उपयोग पाहणार आहोत. कदाचित तुमच्यापैकी काही जण म्हणतील की आमेन हा शब्द फार सोपा आहे, त्यावरती मनन चिंतन करण्याची काही गरज नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो, अनेक असे लोक आहेत की त्यांना अजूनही आमेन या शब्दाचा अचूक अर्थ माहीत नाहीये. अनेकांना माहीत नाहीये. ज्यावेळेस मी निरीक्षण करतो अनेक विश्वासणाऱ्यांचं, तर त्यावेळेला ते प्रार्थनेमध्ये म्हणा, स्तुती आराधनेमध्ये किंवा वचनाचा प्रचार करत असताना आमेन या शब्दाचा वारंवार वापर करतात. आता वारंवार वापर करू नये असं बायबल काही सांगत नाही. त्यांनी वारंवार वापर करू नये याविषयी माझं काही मत नाहीये किंवा त्याला विरोध नाही, परंतु कधी वापर करावा हे त्यांना समजत नाही. आता उदाहरणार्थ बघा, एखादा व्यक्ती असं म्हणतो की माझी आजी मागच्या आठवड्यात आजारी पडली, आमेन. तिला आम्ही बरंचसं खायला प्यायला दिलं तरी देखील तिची तब्येत सुधारली नाही, आमेन. तिच्यावरती बराचसा खर्च झाला, आमेन. त्या मागच्या आठवड्यामध्ये आम्ही आणि आमच्या घरातील सगळेजण बरेचसे त्रासामधून गेलो, आमेन. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला वाटते आमेन म्हणण्याची काही गरज नाही, परंतु लोकांना एक सवय झालेली असते आमेन म्हणण्याची, कुठेतरी त्यांनी ऐकलेलं असतं किंवा अनेक वक्ते ज्यावेळेला प्रचार करतात तर ते आमेन म्हणतात आणि त्यांची इच्छा असते की पुढे बसलेल्या लोकांनी देखील आमेन म्हणून प्रतिसाद द्यावा. ते ठीक आहे, परंतु कोणत्या शब्दाला पुढे बसलेल्या लोकांनी आमेन म्हणून प्रतिसाद द्यावा हे त्यांनाही समजत नाही. म्हणून आजचा हा संदेश आमेन या शब्दाचा योग्य वापर पवित्र शास्त्रानुसार कधी करायचा ते आपण पाहणार आहोत. तर चला मग बघूया, पहिला वापर आपण बघूया. त्या अगोदर <clears throat> आमेन हा जो शब्द आहे तर तो पवित्र शास्त्रामध्ये जवळपास साठ वेळा आलेला आहे हे आपण लक्षात घ्या. संपूर्ण पवित्र शास्त्रामध्ये साठ वेळा हा शब्द आलेला आहे आणि जुन्या करारात जर तुम्ही बघितलं तर हा शब्द अठ्ठावीस वेळा आल्याचं आपल्याला दिसून येते आणि नवीन करारामध्ये तो बत्तीस वेळा आला आहे. आता मराठी भाषांतरामध्ये साठ वेळा आलेला आहे, परंतु जर आपण दुसऱ्या भाषेतील भाषांतर घेतले जसं की इंग्रजी असेल किंवा इंग्रजीमध्ये देखील वेगवेगळं एडिशन आपण पाहतो किंवा वेगवेगळी भाषांतर आपण पाहतो, ती जर घेतली तर त्यामध्ये ही संख्या वेगवेगळी असू शकते. परंतु बायबलमध्ये आपण पाहतो, मराठी बायबलमध्ये मराठी बायबलमध्ये आपण पाहतो की हा शब्द साठ वेळा आलेला आहे. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की आमेन हा शब्द हिब्रू भाषेतील आहे. परंतु इथं एक महत्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की अनेक असे शब्द जे हिब्रू भाषेमध्ये होते ते मराठी पवित्र शास्त्रामध्ये जसेच्या तसे घेतलेले आहे, त्याचं भाषांतर केलेलं नाही आणि त्यापैकी आमेन हा एक शब्द आहे.
आमेन या शब्दाचे काही अर्थ मी तुम्हाला सांगतो आणि त्यापैकी काही अर्थ असे आहेत. पहिला म्हणजे खचित, खात्रीने, तथास्तु, तसे हो, असेच हो, नक्कीच असे घडो किंवा विश्वासू, भरोसा लायक असणे, सत्य, अढळ, विश्वासपात्र असणे. तर हे वेगवेगळे अर्थ या आमेन या शब्दाचे होतात आणि बऱ्याच लोकांचा हा आवडीचा शब्द आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस मंडळीमध्ये आपण पाहतो की अनेक लोक येतात, त्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत बरेचसे शब्द बोलले जातात, पण त्या सर्वांपैकी त्यांना आमेन हा शब्द फार आवडतो. म्हणजे शेवटची प्रार्थना झाली, आमेन म्हटलं की हा त्यांना जरा बरं वाटतंय किंवा त्या शब्दाचीच वाट पाहत असतात, हा पास्टर कधी शेवटची प्रार्थना करतील आणि आमेन म्हणतील आशीर्वाद देऊन, त्यांची वाट पाहतात आणि त्यांना तो शब्द आवडतो. पण मी तुम्हाला सांगतो, या शब्दाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा वापर करणे हे आत्मिक जीवनासाठी अधिक महत्वाचं ठरणार आहे. गणनाचं पुस्तक याचा पाचवा अध्याय आणि वचन बावीस मध्ये आपल्याला पहिल्यांदा आमेन शब्द बायबलमध्ये तिथे आढळतो आणि प्रकटीकरण याचा बावीसावा अध्याय आणि वचन एकवीस मध्ये तिथे शेवटी आमेन हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सुरुवात आमेन शब्दाची गणनाच्या पुस्तकामधून होते आणि पवित्र शास्त्रामधील शेवटचा उल्लेख हा प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये अगदी शेवटचा शब्द म्हणजे पवित्र शास्त्रातील अगदी शेवटचा शब्द हा आमेन आहे, लक्षात घ्या. आमेन या शब्दाचा पहिला वापर आपण पाहणार आहोत आणि तो म्हणजे सहमती दर्शवण्यासाठी की होय मी या गोष्टीशी सहमत आहे. जर हा शब्द आपण अनुवादाचं पुस्तक काढलं तर त्यामध्ये तिथं काय आहे ते आपण पाहूया. अनुवादाचं पुस्तक आणि वचन तुम्ही अध्याय सत्तावीस, अनुवाद सत्तावीस आणि वचन पंधरा पासून जर पुढे सव्वीस पर्यंत वाचत गेला तर त्या ठिकाणीच आमेन हा शब्द बारा वेळा आढळतो. उदाहरणार्थ अनुवाद सत्तावीस आणि त्यामध्ये सोळा नंबरचं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. तिथं असं म्हटलंय, जो आपल्या बापाला किंवा आईला तुच्छ मानतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. म्हणजे होय मी सहमत आहे की जर मी माझ्या आईवडिलांना तुच्छ लेखलं तर मी शापित असेल. वचन सतरा मध्ये म्हटलंय, जो आपल्या शेजाऱ्यांच्या शेताच्या सीमेची खूण सरकवतो तो शापित असो, तेव्हा सर्व लोकांनी आमेन म्हणावे. होय आम्ही सहमत आहोत. जर तुम्ही पुढे वाचत गेला तर त्या ठिकाणी तसं दिलेलं आहे की होय आम्ही सहमत आहे. आमेन म्हणजे एखादा व्यक्ती एखादी शपथ घेत आहे आणि ती शपथ घेतल्यानंतर तो आमेन म्हणत आहे, म्हणजे या शपथेला मी जागणार आहे किंवा कायदेशीररित्या हे जे काही नियम आहे या नियमाचं जर मी उल्लंघन केलं तर जे परिणाम आहे तर ते भोगण्यासाठी मी तयार आहे, माझी सहमती आहे, या अर्थाने आमेन हा शब्द इथे वापरल्याचा आपल्याला दिसून येते. तर पहिला अर्थ मी तुम्हाला सांगितला की आमेन हा जो शब्द आहे तर तो सहमती दर्शवण्यासाठी वापरला जायचा. आता या संबंधी आणखीन एक उदाहरण आपण नेहम्याच्या पुस्तकामध्ये पाहूया. नेहम्याच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की ज्यावेळेस नेहम्या ती भिंत बांधण्यासाठी आला तर त्यावेळेस त्याच्या गटातील काही लोकांनी वाडी वाडीदिडीचा व्यवहार केला होता. आणि त्या संबंधी नेहम्या त्या लोकांशी बोलतो आणि सांगतो की हे योग्य नाहीये. आणि तो एक सॉफ्ट नियम करतो आणि तो त्यांना सांगतो की आपण आपल्या बांधवांच्या बाबतीत वाडीदिडीचा हा जो नियम आहे तर तो रद्द करावा. आणि मग सगळं सांगत असताना तो काय म्हणतो बघा, नेहम्या पाच आणि तेरा मध्ये म्हणतो, जो कोणी या वचनाप्रमाणे करणार नाही त्याला परमेश्वर त्याच्या घरातून व त्याच्या उद्योगावरून झटकून टाकील, याप्रमाणे तो झटकला जाऊन खंक होईल. तेव्हा सर्व मंडळी म्हटले आमेन. लोक म्हटलेत की हे जे तुम्ही नियम काढले त्या नियमाशी आम्ही सहमत आहोत. हे आमेन शब्द म्हणण्याच्या पाठीमागे एक उद्देश असा होता की लोकांनी फक्त प्रभूने दिलेले नियम फक्त ऐकायचे नाहीये, तर ते ऐकून त्यानुसार अंमलबजावणी करायचे, त्यानुसार त्यांनी वागायचं होतं. आणि म्हणून जाहीररित्या पब्लिकमध्ये त्यांनी होय आम्हाला सहमत आहे आमेन असं म्हणायचं होतं. तर आमेन शब्दाचा हा पहिला वापर आहे सहमती दर्शवण्यासाठी, होय माझे सहमत आहे आणि मी ॲग्री आहे. दुसरा वापर आपण पाहूया, म्हणजे एखादा शुभ संदेश आला असेल किंवा एखादी चांगली बातमी असेल, कोणी काहीतरी चांगलं बोलत असेल तर त्याचं स्वागत करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आमेन हा शब्द वापरला जायचा. उदाहरणार्थ आपण यिर्मयाचं पुस्तक अकरा अध्याय वचन पाच मध्ये तिथं जर पाहिलं तर तिथे इस्रायल लोकांविषयी सांगितलं आहे की तिथं म्हटलंय की ज्यात दुधामधाचे प्रवाह वाहत आहेत असा देश आज आहे तसा तुमच्या पूर्वजांना मी शपथपूर्वक देऊ केला, ती शपथ मी पूर्ण करील. तेव्हा मी उत्तर देऊन म्हटले हे परमेश्वरा आमेन. ज्यावेळेस परमेश्वराने यिर्मयाला सांगितलं की पुन्हा एकदा तो त्याच्या लोकांना तो देश देणार आहे आणि यिर्मयाला ही गोष्ट आवडली, त्याला चांगली वाटली आणि तो म्हणाला हे परमेश्वरा आमेन. म्हणजे अत्यानंद होत असताना देखील त्याने एक चांगली बातमी ऐकताना देखील आमेन दुजोरा दिला, हो असंच हो, नक्कीच असं हो, अशा अर्थाने तो शब्द तिथे वापरलाय. आणखीन एक उदाहरण आपण पाहूया आणि ते म्हणजेच आपण पाहतो की पहिले राजाच्या पुस्तकामध्ये पहिला अध्याय वचन पस्तीस आणि छत्तीस संपूर्ण जर अध्याय तुम्ही वाचला तर तिथे शल्मोनाचा राज्याभिषेक होण्याविषयीची गोष्ट आहे. आणि मग शल्मोन हा राजा होणार आहे असं अभिवचन दाविदाने बेतसेबेला दिलं होतं. आणि आपण पाहतो की शल्मोनाचा भाऊ राजा होण्यासाठी धडपड करत आहे, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा दावीद राजा सांगतो की माझ्यानंतर शलोमोन हाच राजा होणार आहे. आणि ज्या वेळेला दावीद हे घोषित करतो तर ती घोषणा ऐकून वचन छत्तीस मध्ये म्हटलेलं आहे, यहोयादाचा पुत्र बनाया म्हणाला आमेन, माझ्या स्वामी राजाचा देव परमेश्वर याचेही असेच म्हणणे आहे. तर हा दुसरा उपयोग, अत्यानंद झाल्यानंतर एखादी चांगली गोष्ट ऐकायला मिळाल्यानंतर त्याला दुजोरा देण्यासाठी आमेन हो असंच हो. तिसरा जो उपयोग आहे तर म्हणजे गीत गात असताना, देवाची स्तुती करत असताना आमेन हा शब्द वापरला जायचा. देवाची स्तुती करत असताना, देवाचं गुणगान गायला जात असताना लोक आमेन म्हणायचे की होय देव असाच आहे. काही उदाहरण आपण पाहूया. आणि जसं की स्तोत्रसंहिता एकशे सहा आणि वचन अठ्ठेचाळीस मध्ये म्हटलंय, इस्रायलचा देव परमेश्वर याचा अनादी कालापासून अनंत कालापर्यंत धन्यवाद हो, सर्व लोक आमेन म्हणो. म्हणजे होय देव आपला परमेश्वर असा आहे. आमेन, हो असंच आहे. आणि आणखीन एक वचन स्तोत्र एक्केचाळीस आणि वचन तेरा मध्ये, इस्रायलचा देव परमेश्वर युगानुयुग धन्यवादित आहे. आमेन आणि आमेन. अनेक ठिकाणी जर स्तोत्रसंहितेचं पुस्तक तुम्ही वाचलं तर अनेक ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे गीत झाल्यानंतर गीताच्या मध्ये आमेन आणि आमेन शब्द बघायला तिथं मिळतात. आणि आपण पाहतो की आज देखील अनेक मंडळामध्ये ज्यावेळेस वर्शिप लीडर लोकांना त्या गीतामध्ये चालवतो, एखादं देवाचं गुणगान गाणारं वाक्य असेल, एखादं गीत असेल, गीताचे बोल असतील आणि तो मध्ये म्हणतो आमेन, देव विश्वसनीय आहे, आमेन. आणि सर्व लोक म्हणतात आमेन, होय देव विश्वसनीय आहे. म्हणजे स्तुती आराधनेमध्ये देखील आमेन या शब्दाचा वापर होतो. ओके, हा तिसरा उपयोग झाला. चौथा उपयोग आपण पाहूया, प्रार्थनेला सीलबंद करण्यासाठी आमेन या शब्दाचा वापर केला जातो. बघा, प्रार्थनेला सीलबंद करण्यासाठी म्हणजेच काय, तर आपण पाहतो पवित्र शास्त्रामध्ये अनेक प्रार्थना आहेत आणि त्या प्रार्थना संपल्यानंतर आमेन हा शब्द वापरला जातो. याचा अर्थ काय की प्रभू आम्ही जी प्रार्थना केली त्या प्रार्थनेप्रमाणे हो, आणि जर ती प्रार्थना देवाच्या वचनानुसार असेल तर नक्कीच देव तसं करतो आणि देव आमेन म्हणतो परत, म्हणजे देव म्हणतो की आमेन तथास्तु, तसंच हो. बघा, प्रभूची प्रार्थना आपण म्हणतो आणि त्याच्या शेवटी आमेन असं म्हटलेलं आहे, म्हणजे असंच हो, देवाचं राज्य येवो. आणि तिथं आमची रोजची भाकर आज आम्हास आहे, ज्या काही गोष्टी तिथं लिहिलेल्या आहे अगदी तसंच हो असा त्याचा अर्थ आहे. आणि आपण पाहतो की आमेन हा शब्द प्रार्थना संपल्यानंतर सीलबंद करण्यासाठी वापरला होता असं आपण आत्ताच ऐकलंय. तर सीलबंद म्हणजेच ही प्रार्थना आम्ही केलेली प्रभू आणि आमेन या शब्दाने ती सीलबंद करते, म्हणजे आमचा विश्वास आहे की नक्कीच खात्रीने, शुअर, खचित खचित परमेश्वर आमची प्रार्थना ऐकणार आहे. आणि देवावरचा एक भाव प्रकट करण्यासाठी आमेन हा शब्द वापरला जातो आणि म्हणून प्रार्थनेच्या शेवटी आपण आमेन असं म्हणतो. काही प्रार्थना आपण पाहूया, जसं की बायबलमध्ये नेहम्याचं पुस्तक आठवा अध्याय आणि वचन सहा मध्ये, मग इस्राने देवाधिदेव परमेश्वर याचा धन्यवाद केला व सर्व लोकांनी आपले हात वर करून आमेन आमेन असे म्हटले. बघा, या ठिकाणी दोन वेळा आमेन आमेन हा शब्द आलेला आहे. म्हणजे आमेन आमेन हा शब्द ज्यावेळेस दोन वेळा येतो बायबलमध्ये तर त्यावेळेस त्याच्यावरती अधिक जोर दिला, हो असंच हो, हो असंच हो, आमेन आणि आमेन असं म्हटलेलं आहे. आणखीन एक संदर्भ आपण वाचूया. रोमकरास पत्र, जर नवीन करामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी संत पौलाने त्याच्या पत्रामध्ये, योहानाने, पेत्राने, नवीन करामध्ये जे प्रेषित होऊन गेले त्याने आपल्या पत्रांमध्ये प्रार्थनेच्या नंतर किंवा पत्राचा शेवट करत असताना आमेन हे शब्द वापरले, हे लक्षात घ्या. काही उदाहरणं मी तुमच्यासाठी इथं वाचतो, जसं की रोमकरास पत्र याचा पंधरा अध्याय वचन तेहतीस मध्ये, आता शांतीचा देव तुम्हा सर्वाबरोबर असो, आणि पुढे लिहिलंय आमेन, म्हणजे होय असंच हो. ही प्रार्थना आहे रोम येथील मंडळीसाठी. आणि त्यानंतर म्हणतो आमेन असंच हो. आणखी पहिले पेत्र पाच अकरा मध्ये, त्याला गौरव व पराक्रम युगानुयुग आहे. देवाची स्तुती केली जात आहे आणि तिथं आमेन म्हटलेलं आहे. आणि पहिले करिंथी सोळा चोवीस मध्ये, ख्रिस्त येशूमध्ये माझी प्रीती तुम्हा सर्वांसह असो.
आमेन. गलतीकरांस पत्र पहिला अध्याय वचन पाच मध्ये देव पित्याला युगानुयुग गौरव असो, आमेन. गलतीकरांस पत्र सहावा अध्याय वचन अठरा मध्ये बंधुजनो आपला प्रभू येशू ख्रिस्त याची कृपा तुमच्या आत्म्याबरोबर असो, आमेन. फिलेमोनाला पत्र पहिला अध्याय वचन पंचवीस मध्ये असं म्हटलं आहे, आपला प्रभू येशू ख्रिस्त याची कृपा तुमच्या आत्म्याबरोबर असो, आमेन. बघा, प्रार्थनेच्या शेवटी प्रार्थना सीलबंद करत असताना किंवा देवाचं गुणगान गात असताना तिथे आपण पाहतो की आमेन हा शब्द वापरलेला आहे. आणि जनरली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की प्रार्थना संपल्यानंतर आमेन हा शब्द वापरला जातो. परंतु नवीन करारामध्ये जर आपण पाहिलं, खास करून प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल, तर आमेन हा जो शब्द आहे तर तो ग्रीक भाषेमध्ये त्याचा अर्थ काढण्यात आलेला आहे आणि तो आहे खचित खचित. प्रभू येशू ख्रिस्ताने ज्या वेळेला आमेन हा शब्द वापरलाय तर तो शेवटी नाहीये, तो सुरुवातीलाच वापरला आणि तो म्हणाला खचित खचित मी तुम्हाला सांगतो. अनेक वेळा तुम्ही ते शब्द नवीन करारामध्ये शोधा की प्रभूने किती वेळा खचित खचित हे शब्द वापरलाय आणि तो सुरुवातीलाच म्हणतो खचित खचित मी तुम्हाला सांगतो. म्हणजे प्रभू येशू जे काय बोलणार आहे ते बोलण्याच्या अगोदर सांगतो की हे खरं खरं आहे, हे सत्य आहे, हे अढळ आहे, हे निश्चल आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि प्रभू येशूने जे काय सांगितलं ते आमेन असं होतं. आमेन म्हणजे खरोखर होतं, ते सत्य होतं, ते निश्चित त्याच्यावरती भाव ठेवण्यासारखं ते होतं, ते त्याच्यावरती आपण डिपेंड राहू शकतो अशी सत्य प्रभूने सांगितले. म्हणून प्रभूने आपण पाहतो की शेवटी आमेन हा शब्द न वापरता खचित खचित या अर्थाने तो वापरलेला. आणि पाचवा आणि शेवटचा उपयोग या शब्दाचा असा आहे, तो म्हणजेच आमेन हा शब्द प्रभू येशूला दिलेली एक पदवी आहे. लक्षात घ्या, जर आपण प्रकटीकरणाचं पुस्तक वाचलं तर त्या प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की आमेन हा शब्द प्रभूसाठी वापरलेला आहे आणि तिथं म्हटलेलं आहे की तो आमेन आहे. त्यासाठी तो शब्द वापरलेला आहे की तो आमेन आहे. आणि आमेन असं त्यासाठी का वापरलेला आहे, तर मी आताच तुम्हाला सांगितलं की आमेन म्हणजे सत्य, आमळ म्हणजे आमेन म्हणजे निश्चल, आमेन म्हणजे अढळ, तर तो आमेन आहे. येशू ख्रिस्तासाठी पदवी वापरलेली आहे आणि तो सत्य आहे. तो म्हणतो की मार्ग, जीवन, सत्य व मीच आहे. तो सत्य आहे, तो खरा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ती पदवी देखील वापरलेली आहे. पदवी म्हणून हा शब्द त्याच्यासाठी वापरलेला आहे आणि हा शब्द दुसऱ्या कोणाही साठी वापरलेला नाही. कोणत्या मनुष्यासाठी आमेन हा शब्द वापरला जाऊ शकत नाही. आणि एवढंच नव्हे तर जर आपण प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये वाचलं तर आपण पाहतो की स्वर्गामध्ये देखील ज्यावेळेस देवदूत वडील असतील किंवा जे आत्मिक प्राणी असतील तर ते देवाची आराधना करत असताना शेवटी आमेन हे शब्द वापरत आहे. जर तुम्ही प्रकटीकरणाचं पुस्तक एकोणीस अध्याय पहिलं वचनापासून चार वचनापर्यंत वाचलं तर तिथं लिहिलेलं आहे. जसं की पहिलं वचन मी वाचतो, तिथं म्हटलंय, यानंतर स्वर्गातील मोठ्या जनसमुदायाची जशी काय एक मोठी वाणी मी ऐकली, ती म्हणाली. आणि शेवटचं वचन मी वाचतो, वचन चार, तेव्हा ते चोवीस वडील व ते चार प्राणी उपडे पडून राजासनावर बसलेल्या देवाला नमन करताना म्हणाले, आमेन, हालेलुया. बघा, आमेन हा शब्द वापरलेला आहे. देवदूताने देखील जे स्वर्गामध्ये वडील आहे तर त्यांनी देखील आणि आमेन आणि आमेन हे शब्द वारंवार आल्याचं आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये पाहायला मिळते. आणि पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं की प्रभूची अभिवचनं होय आणि आमेन अशीच आहे. आणि आताच मी सांगितलं की येशू ख्रिस्ताला आमेन असं म्हटलेलं आहे, म्हणजे जी काय त्याने अभिवचनं दिलेली आहे ती होय आणि आमेन अशी आहे. माझा विश्वास आहे की आजच्या संदेशाद्वारे नक्कीच काही नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या असतील आणि इथून पुढे आमेन या शब्दाचा वापर तुम्ही काळजीपूर्वक कराल. किंवा जर एखादा व्यक्ती तुम्हाला आमेन म्हणण्यासाठी जबरदस्ती करत आहे तर त्यावेळेला तुम्ही तो काय वाक्य वापरत आहे त्याचा विचार करून आमेन असं म्हणून प्रतिसाद देऊ शकता. मला वाटते देव चांगला आहे असं मी म्हणत असेल तर तुम्ही आमेन म्हणू शकता. आजच्या शब्दाद्वारे, आजच्या वचनाद्वारे नवीन सत्य तुम्हाला कळालेलं आहे आणि त्याद्वारे देवबापाने तुम्हाला आशीर्वादित केले असा माझा विश्वास आहे. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आता तुम्ही म्हणू शकता आमेन, टाईप करू शकता आमेन. होय, देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन. God bless you. Thank you so much.